आपल्या भारतीय संस्कृतीत तुळशीला फार महत्त्व आहे. भगवान विष्णू यांना तुळस अतिप्रिय असल्यामुळे तिला हरिप्रिया असेही म्हटले जाते. जर आपल्याला एखादी वस्तू भगवंतांना अर्पण करायची असेल तर ती आपण तुळशीच्या रोपाच्या मुळापाशी अर्पण करतो, म्हणजे ती वस्तू इष्ट देवतेकडे पोहोचते अशी समजूत आहे. दिवाळी संपली की सर्वांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. दिवाळी सण झाल्यानंतर दरवर्षी तुळशीचे लग्न थाटामाटात लावले जाते. घराच्या अंगणामध्ये असणाऱ्या तुळशी वृंदावनाला सजवण्यात येते. तुळस वृंदावन तसेच कुंडी रंगवून त्यावर राधाकृष्णाचे चित्र काढण्यात येते. तुळस विवाह हा श्रीहरी विष्णू भगवंतांचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा मुहूर्त असतो. तुळशीचे दर्शन पापनाशक असून आणि तिची पूजा व विवाह केल्यास कन्यादानाचे पुण्य मिळते आणि आपल्याला मोक्षाचीही प्राप्ती होते. तुळस विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू भगवंत किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण भगवंत यांच्याशी विवाह करणे होय. प्रबोधिनी एकादशीपासून हे करण्याचा पूजोत्सवची प्रथा चालू होते. तुळशीच्या रोपामध्ये अलौकिक औषधी गुणधर्म आहेत आणि मानवी जीवनात तुळशीचे फार मोठे महत्त्व आहे, कारण ती एकाच वेळी अनेक रोगांचे निर्मूलन करते. अशी ही गुणकारी तुळस प्रत्येक घराच्या अंगणात असावी असे पूर्वजांनी सांगून ठेवले आहे. सुरुवातीच्या काळी तुळशीचे रोप हे सर्वांच्या दारी असायचे. सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घालून आणि संध्याकाळी तिथे दिवा लावून स्त्रिया पूजा करीत असत आणि प्रदक्षिणा घालीत असत. त्यामुळे आरोग्य चांगले राहायचे. तुळशीचे रोप हे मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड हा विषारी वायू शोषून शुद्ध ऑक्सिजन प्राणवायूचा पुरवठा करतात. म्हणून आयुर्वेदातही तुळशीला फार महत्त्व आहे. तुळशीचा विवाह आणि पूजा मनोभावाने केल्यास भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते, कारण पोथी पुराणात सांगितलेल्या कथेनुसार तुळस ही देवी लक्ष्मीचे तर भगवान विष्णू जे शालिग्रामचे रूप धारण केलेले आहे. त्यांनी असे का केले याचे उत्तर ब्रह्मवैवर्त पुराणातील कथेत मिळते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते की या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू भगवंत झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. श्रीहरी विष्णू भगवंतांच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे सुद्धा म्हणतात. हा उत्सव आणि तुळस विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्याची रूढी आहे.
तुळस विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रते घेतलेली असतील त्या सर्वांची समाप्ती करतात आणि चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य केले असतील ते पदार्थ ब्राह्मणाला दान करून मग स्वतः सेवन करतात. आपल्या घरातील कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची, तुळशीचे रोप असलेल्या वृंदावनाची किंवा कुंडीची रंगरंगोटी करतात आणि तिला छान सजवतात. स्नान करून तुळशीची आणि श्रीकृष्ण भगवंतांची पूजा केली जाते. त्यानंतर त्यांना हळद तेल लावून मंगल स्नान घालण्यात येते. तुळशीला सर्व सौभाग्य अलंकारांनी जसे की गजरा, मंगळसूत्र, हिरवा चुडा, जोडवी यांनी सजविले जाते. बोर, चिंच, आवळा, सीताफळ त्यात ठेवले जातात. दाराला तोरण आणि मांडव म्हणून उसाची व धांड्याची खुपटी ठेवतात. पूजेचे उपचार समर्पण करून श्रीहरी विष्णू भगवंतांना जागे करतात आणि त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने त्यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्पांजली आणि आरती करावी असा संकेत आहे. घरच्या कन्येला श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू आहे. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धती आहे. घरातील सवाष्णी खण, नारळ, सुपारीने तुळशीची ओटी भरते. या दिवशी प्रसादाला दही पोहे, हरभरा डाळीची उसळ, अनारसे, तिळाचे लाडू असा श्रीकृष्ण भगवंतांच्या आवडीचा बेत असतो. लहान मुले फुलबाजा, अनार आणि फटाके उडवून आनंद साजरा करतात. हे सर्व झाले तुळशीच्या लग्नाबद्दल. परंतु तुळशीचे लग्न श्रीहरी विष्णू भगवंतांबरोबर का लावले जाते याविषयी काही कथा आहेत का, हे आता आपण जाणून घेऊयात. चला तर जाणून घेऊयात तुळशीचे लग्न का लावले जाते याविषयीची कथा. एकदा भगवान शंकरांनी आपल्या तेजाचा काही भाग समुद्रात फेकून दिला. त्या तेजातून जालंधर नावाचा तेजस्वी बालक जन्माला आला. हा पुढे जाऊन पराक्रमी असा दैत्यराजा झाला. दैत्यराज कालनेमीची कन्या वृंदा हिच्याशी त्याचा विवाह झाला. जालंधर क्रूर होता. मदमस्त झालेला राक्षस राजा, त्याचा अत्याचार वाढतच जात होता. पण त्याची पत्नी वृंदा ही भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांची भक्त होती. जेव्हा देव आणि दानवांमध्ये युद्ध झाले, वृंदेने पतीला सांगितले की जोपर्यंत तुम्ही युद्ध संपवून घरी येत नाहीत तोपर्यंत मी उपासनेला बसेन आणि जोपर्यंत तुम्ही परत येत नाही मी संकल्प सोडणार नाही, पूजेतून उठणार नाही. व्रताच्या परिणामामुळे देवतांना जालंधरवर विजय मिळवता आला नाही. जालंधर विजयी होईल या भीतीने सर्व देवता श्रीहरी विष्णू भगवंतांकडे गेले.
प्रत्येक देवांनी श्री विष्णू नारायणांना प्रार्थना केली. मग पण परंतु नारायण बोलले, वृंदा माझी खूप मोठी भक्त आहे, मी तिला फसवू शकत नाही. परंतु जालंधरचे प्रताप ऐकल्यावर विष्णू नारायणांनी जालंधराचे रूप घेतले आणि वृंदाच्या वाड्यात पोहोचले. वृंदाने पतीला पाहताच संकल्प सोडला आणि न पतीच्या पायाला नमस्कार करण्यासाठी हात लावला. त्याच क्षणी जालंधर राजाला देवतांनी ठार मारले आणि त्याचे मस्तक वृंदेच्या राजवाड्यामध्ये येऊन पडले. वृंदा काय समजायचे ते समजले. तिने नारायणांना प्रश्न केला, तुम्ही कोण ज्यांना मी स्पर्श केला? भगवान श्रीहरी विष्णू मूळ रूपात आले, परंतु पतिव्रता वृंदेला हे पटले नाही. तिने शाप दिला की तुम्ही पाषाण व्हाल. तो पाषाण म्हणजे जो शाळीग्राम आपण पूजतो तो पाषाण. ते पाहून देवता आणि देवी लक्ष्मी रडू लागल्या. जगताचा पालन करता पाषाण झाला तर कसे होईल? तेव्हा वृंदेने शाप परत घेतला आणि आपल्या पती जालंधरासोबत सती गेली. तिच्या शरीराची जी राख झाली त्यातून काही दिवसांनी एक वनस्पती बाहेर आली. तिचे नाव श्री विष्णूंनी तुळशी ठेवले आणि सांगितले की पवित्र आणि परमभक्त असल्याने माझ्या पाषाण रूपातील स्वरूपाबरोबर तुळशीचे पूजन केले जावे, म्हणजे शालिग्राम बरोबर तुळशीचे पूजन केले जावे. तुळशीशिवाय केलेली पूजा माझ्याकडून स्वीकारली जाणार नाही. म्हणून श्रीहरी विष्णू भगवंतांना तुळस अर्पण केली जाते. तेव्हापासून देव उठणी एकादशीच्या दिवशी हा शाळीग्रामाबरोबर तुळशीचा विवाह करण्याची प्रथा पडली. तुळशीला खुडताना सुद्धा असे म्हणावे की हे शोभणे, मी भगवान विष्णूंसाठी तुला खुडते. तेव्हापासून सर्वजण तुळशीची पूजा करू लागले आणि कार्तिक महिन्यात तुळशीचे शालिग्राम म्हणजे श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पाषाण स्वरूपाशी लग्न लावण्याची प्रथा पडली. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की तुळशीचा विवाह श्रीहरी विष्णू भगवंतांबरोबर का लावला जातो तो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.